बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा मंगळवारी दहा डिसेंबर रोजी अकरावा दिवस आहे. इंडिया ब्लॉकने राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव मांडण्याची तयारी केली आहे. धनखड यांच्याविरोधात अविश्वास प्रस्तावाची नोटीस विरोधी पक्षाच्या खासदारांनी राज्यसभेचे सरचिटणीस पी सी मोदी यांना दिली. या नोटिसीवर काँग्रेस, टीएमसी, आप, सपा, डीएमके, सीपीआय, सीपीआयएम आणि आरजेडीसह अनेक पक्षांच्या साठ खासदारांच्या स्वाक्षऱ्या आहेत. धनखड हे पक्षपातीपणे सभागृह चालवत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. त्याचवेळी मंगळवारी रात्री अकरा वाजता दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरू झालं. लोकसभेतील गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. बारा वाजता कामकाज सुरू झाल्यानंतरही अदानी, जॉर्ज सोरोसवरून गदारोळ सुरूच राहिल्यानं सभापतींनी सभागृहाचं कामकाज बुधवारपर्यंत तहकूब केलं. या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज बुधवारपर्यंत तहकूब करण्यात आलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू म्हणाले की कोणतेही मुद्दे असले तरी आम्ही सभागृहाच्या कामकाजात व्यत्यय आणणार नाही. सपा, टीएमसी आणि काँग्रेससह विविध पक्षांचे अनेक खासदार माझ्याकडे आले. रिजिजू यांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण काँग्रेस पक्षाला राज्यसभेत चर्चा करायची आहे. फक्त राहुल गांधींना संसदेच्या कामकाजात भाग घ्यायचा नाही. कदाचित त्यांचा संसदीय लोकशाहीवर विश्वास नाही. सर्व खासदारांना चर्चा हवी असते. प्रत्येक खासदारासाठी त्यांचा संसदीय मतदारसंघ महत्त्वाचा असतो. राहुल यांच्यासाठी कोणताही मुद्दा महत्त्वाचा नाही. येथे प्रियांका गांधी म्हणाल्या की आम्ही जे काही विरोध करत आहोत ते आम्ही बरोबर करत आहोत. आम्ही रोज प्रयत्न करतो, पण त्यांना सरकारला चर्चा करायची नाहीये. दररोज कोणत्या ना कोणत्या निमित्ताने सभागृहाचं कामकाज तहकूब केलं जात आहे. बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू जनजागरण समितीच्या वतीने राज्यभरात आंदोलनं करण्यात येत आहेत. त्यासाठी अनेक संघटनांच्या माध्यमातून याविरोधात आंदोलनं करण्यात येत आहेत. आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू बांधवांनी निषेध आंदोलन सुरू केलं. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हे आंदोलन केलं जात असल्याचं आमदार अतुल सावे यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आंदोलनासाठी मोठं व्यासपीठ उभा करण्यात आलं. सरलापेठचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज प्रमुख वक्ते असणार आहेत. रामकृष्ण हरे हरे हे भजन देखील यावेळी म्हणण्यात आलं. तसेच हिंदू एक रहेगा अशा घोषणा देखील देण्यात आल्या. काळ्या फिती लावून सहभागी. बांगलादेशात हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. त्यामुळे अत्याचाराचा निषेध म्हणून या आंदोलनात हिंदू बांधव काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात येत आहेत. तसेच भगव्या टोप्या घालून लोक या आंदोलनात सहभागी झाले. यावेळी बांगलादेशमधील घटनेच्या निषेधार्थ विविध फलकही हाती घेत बांगलादेशच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या आंदोलनात आमदार अतुल सावे, भाजपचे शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर, संजय केनेकर, अनिल मकरियासह विविध पदाधिकारी सहभागी झाले आहेत. तसेच अनेक भागातून लोक या आंदोलनात सहभागी झालेत. तसेच विविध संघटना देखील सहभागी झाल्या.
राज्यातील मारकडवाडी गावातून महाविकास आघाडी फेक नेरेटिव्ह पसरत असल्याचा आरोप महायुतीच्या वतीने करण्यात आला आहे. याविरोधात आता महायुती देखील मैदानात उतरली आहे. भाजपचे नेते गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्या उपस्थितीत मारकडवाडी गावात सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेत महाविकास आघाडीच्या वतीने फेक नेरेटिव्ह पसरवण्यात येत असल्याचा आरोप भाजपने केला आहे. शंभर शकुनी मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला आले, अशा शब्दात भारतीय जनता पक्षाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. यावेळी पडळकर यांनी शरद पवार यांचा उल्लेख एकेरी भाषेत केला. शरद पवारांनी मुद्दाम मारकडवाडी हे गाव आंदोलनासाठी निवडलं असल्याचं पडळकर यांनी म्हटलं आहे. या मतदारसंघामध्ये शंभर गावं आहेत, मात्र केवळ धनगर समाज लोकशाही मानत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठीच शरद पवार यांनी हे गाव निवडलं असल्याचं पडळकर यांनी म्हटलं. महायुतीच्या वतीने आयोजित या सभेला सर्वसामान्य नागरिकांनी येऊ नये यासाठी मोहिते पाटील यांनी त्यांचे गुंड ठिकठिकाणी उभे केले असल्याचा आरोप भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी केला. निवडणुकीत देखील मोहिते पाटील यांनी गुंडगिरीचा वापर केला असल्याचा आरोप राम सातपुते यांनी केला आहे. मात्र येथे मारकडवाडी गावातील नागरिक उपस्थित आहेत, ते काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागे उभे राहतात. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून गावागावात पैसे वाटल्याचा आरोप देखील सातपुते यांनी केला. भाजपच्या कार्यकर्त्याला त्यांच्या गुंडांनी धमक्या दिल्या असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगपती गौतम अदानी यांची भेट झाली आहे. फडणवीस यांची भेट घेण्यासाठी गौतम अदानी हे सागर बंगल्यावर पोहोचले होते. राज्यातील उद्योगांच्या विकासासंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाली असून सुमारे दीड तास ही चर्चा झाली असल्याची माहिती समोर आली आहे. धारावी हा एक महत्त्वाचा प्रकल्प गौतम अदानी यांचा आहे. धारावी प्रकल्पावरून विरोधकांनी देखील गौतम अदानी यांच्यावर निवडणुकीच्या प्रचार काळात जोरदार टीका केली होती. याच धारावी प्रकल्पासंदर्भात देखील चर्चा झाली असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी गौतम अदानी हे फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी दाखल झाले होते. उद्योगपती गौतम अदानी हे साधारणतः साडेदहाच्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी दाखल झाले. जवळपास दीड तास देवेंद्र फडणवीस आणि गौतम अदानी यांच्यात चर्चा झाली. यात नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला गौतम अदानी उपस्थित नव्हते. उद्योगपती अंबानींपासून ते बॉलिवूडमधील मोठे कलाकार मंडळी उपस्थित होते. यात गौतम अदानी मात्र उपस्थित नसल्याने ही सदिच्छा भेट असल्याचं देखील शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान महाराष्ट्रात अनेक मोठे प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत, तर काही सुरू होण्याच्या मार्गावर आहेत. तसेच महायुती आणि भाजपच्या नेत्यांनी निवडणुकीच्या प्रचारांवेळी धारावीचा चेहरामोहरा बदलणार आणि प्रत्येकाला राहण्यासाठी हक्काचं घर असणार असं आश्वासन दिलं होतं. या संदर्भात देखील अदानी आणि फडणवीस यांच्यात चर्चा झाली असू शकते. धारावी विकास प्रकल्प हा गौतम अदानी यांना मिळणार आहे. यावरून महाविकास आघाडीने देखील त्यांच्यावर टीका केली होती.
बेळगावात मराठी भाषिकांनी महाराष्ट्र एकीकरणासाठी छेडलेलं आंदोलन कर्नाटक पोलिसांनी दडपलं. एवढंच नव्हे तर कर्नाटक सरकारने त्यांच्या विधानसभेतील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची प्रतिमाही हटवणार असल्याचं म्हटलं. यानंतर देशभरातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. याच संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना सवाल केला आहे. बावनकुळे म्हणाले की कर्नाटक सरकारने विधानसभेतील स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो काढून राहुल गांधींच्या सावरकरांविषयी भूमिकेला समर्थन दिलं आहे. खरं तर राहुल गांधी देशभरात फिरत असताना सावरकरांच्या विरोधी भूमिका घेत असतात. कर्नाटक सरकारने हे निंदनीय कृत्य केलं आहे. हे सर्व होत असताना मात्र उद्धव ठाकरे झोपी गेले आहेत का? यावर संजय राऊत सकाळी का बोलले नाहीत? ते काँग्रेसच्या कळपातून बाहेर का पडले नाहीत? त्यांच्यासोबत राहिल्यानं जनतेने ठाकरेंना धुवून काढलं. दरम्यान बेस्ट बसच्या अपघातावर बावनकुळे म्हणाले की कुर्ला अपघातातील सहा लोकांच्या घरावरील छत्र हरवलं आहे, तर पन्नासहून अधिक कुटुंबातील प्रमुख लोक जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारकडून त्यांना मदत केली आहे, पण मला असं वाटतं की अशा घटना मुंबई आणि महाराष्ट्रात होऊ नयेत. चालक जर असे बस चालवत असतील तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा. तो सरकारने केला असेल. बस निर्मिती कंपनी आहे, तिलाही सरकारने सोडू नये, त्यांचीही चौकशी केली पाहिजे, अशी मागणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. बावनकुळे म्हणाले की अशा कंत्राटी पद्धतींवर किंवा अर्धशिक्षित चालकाला बस कुणी चालवण्यासाठी दिली याची चौकशी व्हायला हवी. कंत्राटी अर्धशिक्षित चालकांना बस चालवण्यास देणे ही चूक आहे. ज्या कंपनीचे वाहन आहे ते सदोष आहेत का नाही तेही तपासून पाहिलं पाहिजे. कंपनीवर कारवाई संदर्भात ते म्हणाले की लोकांकरता जर वाहन योग्य नसेल तर कंपनीवर देखील सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल केला पाहिजे. कुणी मालक असला तरी त्यांना सोडू नये. आम्ही कंपनीच्या तपासणीची मागणी करत आहोत. जर वाहनात दोष असेल तर कंपनीवर कारवाई करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आले आहेत. विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. आगामी शंभर दिवसात राज्य शासनाचा कार्यक्रम तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्याचबरोबर राज्यामध्ये दीड लाख नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. सर्व यंत्रणा या तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशाप्रकारे चांगली सेवा देता येईल याचा विचार करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. महाराष्ट्र हे देशातील नंबर एकचं राज्य आहे, परंतु याचा अर्थ अधिकाऱ्यांनी थांबावं असा होत नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यापूर्वी देखील अधिकाऱ्यांनी चांगली कामगिरी केली आहे आणि भविष्यात देखील त्यांनी चांगली कामगिरी करावी असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. प्रशासकीय कामांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जनतेला सेवा देण्यासाठी राज्यात शंभर दिवसांचा कार्यक्रम तयार करण्याचे आदेश देखील फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यातील प्रमुख योजनांना समर्पित अशी वॉर रूम करण्याचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची ही पहिलीच संयुक्त बैठक होती. यामध्ये राज्याच्या धोरणाचे नेतृत्व हे अधिकारीच करतील असं देखील फडणवीस यांनी सांगितलं. याचबरोबर पारदर्शक, प्रामाणिक आणि गतिशील काम करण्याचा सल्ला देखील फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे सध्या दिल्लीत आहेत. त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसेच शरद पवार यांची भेट घेतली. विशेष म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाच्या विधानसभा निवडणुकीतील पराभूत उमेदवारांसोबत पवार यांच्या बैठकीला देखील थोरात उपस्थित होते. काँग्रेसची पुढील दिशा आणि वाटचाल या संदर्भात आपण दिल्लीतील ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा केली असल्याचं थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमधील संघटनात्मक बदलाची मात्र कोणतीही चर्चा झाली नसल्याचा दावा थोरात यांनी केला आहे. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सर्वांशी चर्चा करत असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. ईव्हीएमबद्दल जनतेच्या मनात शंका असेल तर सत्ताधाऱ्यांना बॅलेट पेपरची अडचण काय, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. सर्वोच्च न्यायालयाने देखील या संदर्भात निर्णय हा जनतेला अपेक्षित असा दिला पाहिजे, संशयाचं वातावरण दूर केलं पाहिजे, असा देखील थोरात यांनी म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागल्यानंतर थोरात यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. त्यामुळे त्यांच्या या भेटीकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी देखील या विषयावर चर्चा केली. महाराष्ट्राचं राजकारण, काँग्रेसची पुढील दिशा हे सर्व ठरवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्यात चर्चा झाली असल्याचं थोरात यांनी सांगितलं. निकालाबद्दल देखील जनतेच्या मनात संशयाचं वातावरण आहे, त्यामुळे या संदर्भात पुढे काय करायचं याबाबत देखील आमच्यात चर्चा झाली असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचा हा चिंतेचा विषय असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, येथील मंदिरांवर हल्ले होत आहेत, तेथील इस्कॉन प्रमुखांना अटक झाली आहे, हिंदूंचे मोठ्या प्रमाणात खून होत आहेत, हे सर्व चिंताजनक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मात्र हे सर्व चित्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विचलित करत नसेल आणि फक्त सचिव पातळीवर चर्चा सुरू असेल तर हे सरकार हिंदूंच्या बाबतीत भोंदूगिरी आणि ढोंग करत असल्याचा आरोप राऊत यांनी केला आहे. यांना फक्त हिंदूंच्या बाबतीत मतांचं राजकारण करायचं असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. बांगलादेशाऐवजी असं काही जर पाकिस्तानात घडलं असतं तर नरेंद्र मोदींनी इंडिया गेट समोर भाषण करून पाकिस्तानात घुसून मारू असा दावा केला असता, देशभरात तसं वातावरण निर्माण केलं असतं, असं देखील राऊत यांनी म्हटलं आहे. देशात आता कुठेही निवडणुका नाहीत, बांगलादेशमध्ये यांना निवडणूक लढवायची नाहीये, त्यामुळे याबाबत काहीही बोललं जात नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पंतप्रधान हिंदुत्ववादी असतील तर स्वतः याकडे लक्ष घातलं पाहिजे, केवळ सचिव पातळीवर चर्चा होऊन काही उपयोग होणार नसल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराचा हा केवळ बांगलादेश अंतर्गत विषय नाही तर हा आपल्या देशाचा देखील विषय आहे. देशातील हिंदूंवर अत्याचार होत असेल तर तो आपल्या देशाचा देखील विषय असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. संपूर्ण देशभरात हिंदूंवरील या अत्याचाराच्या विरोधात आंदोलने होत आहेत, सगळीकडे मोर्चे काढले जात आहेत, मात्र यामध्ये भाजप आणि आर एस एस कुठेही नसल्याचा संजय राऊत यांनी म्हटलं आहे.